पिचड साहेब येत असतील कार्यक्रमाला तर पिचड साहेबांनी दहा हजार लोक आणावेत. तळपाडे साहेब येणार असतील तर त्यांनी दहा हजार आणावेत. भांगरे कुटुंबातलं समजा ते जर सहभागी होणार असतील तर भांगरे परिवारानं दहा हजार लोक आणायचे. आमदार डॉक्टर लहामटे साहेबांना जर समजा त्यांना एकत्रित करायचं आहे तर त्यांनी त्यांची ताकद वापरून त्यांनी दहा हजार लोक आणावे. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त आम्ही सर्व आदिवासी बांधवांनी अकोल्यामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सुद्धा त्या उत्सवाचं, त्या सणाचं आयोजन आम्ही सर्वांनी केलेलं आहे. अ, कालपासून आज दोन दिवस आम्ही पठारातल्या दौऱ्यावर आहोत. पठार भागातील प्रत्येक आदिवासी समाजाच्या गावांमध्ये वाड्या वस्त्यांवर जाऊन आम्ही सर्व आदिवासी बांधवांना निरोप देतोय का आपला सण आहे, त्या सणासाठी तो उत्सव साजरा करण्यासाठी आपण सर्वांनी आलं पाहिजे. खरं तर माती जशी पहिल्या पावसाची वाट पाहती तसं आमचा आदिवासी बांधव या सणाची, नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाची वाट पाहत असतो का कधी आमचा तो सण येईल, कधी ती तारीख येईल आणि कधी आम्ही अकोल्याला जाऊन तो उत्सव साजरा करू, अशा प्रकारची आमची सर्वांची भावना असते. आणि म्हणून आम्ही दरवर्षी सारखं कंटिन्यू प्रत्येक गावांमध्ये जाऊन, वाड्या वस्त्यावर जाऊन <clears throat> प्रत्येकाला हा निरोप देतो की बाबा तुम्ही सर्वांनी त्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालं पाहिजे. आणि म्हणून आज बोटा, अकलापूर, ज- जाचकवाडी या सगळ्या गावांमध्ये आम्ही भेटी देतोय, आमच्या सर्व आदिवासी बांधवांना भेटतोय. अ, आज बोट्याच्या ह्या वाडीमध्ये या ठिकाणी आम्ही आलेलो आहे आणि सगळ्या आदिवासी बांधवांना आम्ही तो निरोप द्यायचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतोय.
नाही, तुम्ही असं चर्चा आहे बरं का, तुमची आदिवासी दिन म्हणजे तुमची विधानसभेची तयारी चालू
नाही, असं काही नाही. शेवटी समाज म्हणून आमची जबाबदारी आहे का बाबा आपला समाज मुख्य प्रवाहामध्ये आपण आणला पाहिजे, त्यांना पुढं काढलं पाहिजे. तेव्हाच काय करायचं ते आम्ही करू. शेवटी जनता ही जनार्दन आहे. उद्या ह्या लोकांना जर वाटलं का आमचा माणूस योग्य आहे तर ती संधी मिळेल ना, बाबा तो हेतू ठेवून हे सगळं करायचंय. आमचं मुळात आमचं सर्वांचं स्वप्न आहे का बाबा आमचा हा समाज आहे तो राजकीय सामाजिक दृष्ट्या मागासला होता, आता किमान त्या निमित्तानं तो प्रवाहामध्ये येतोय. आणि म्हणून जर ज्या आदिवासी दिनानिमित्त ती सगळी लोक जर एकत्र येत असतील तर आम्ही त्यांना घेऊन पुढं गेलो पाहिजे. आणि म्हणून ती तयारी आम्ही दिवसभरामध्ये साधारणपणे बारा साडेबारा वाजेपर्यंत अकोले तालुक्यातून काही रॅल्या दाखल होणार आहे आणि एक दीड नंतर अकोले शहरामध्ये आमची एक शोभायात्रा निघेल.
नियोजन किती दिवसाचं आहे, सकाळपासून काय काय कार्यक्रम?
त्याच्यामध्ये आदिवासी समाजाचे कलापथक, काही वेगवेगळे अ, पारंपरिक पद्धतीने जे काही आमचे अ, नृत्य बाकी आदिवासी समाजाचे त्यांचा त्या ठिकाणी सहभाग असणार आहे. आणि म्हणून जवळपास त्रेपन्न चोपन्न रॅल्या हे आमच्या या मतदारसंघातून अकोले येथे दाखल होतील आणि भव्य दिव्य अशा प्रकारचा तो कार्यक्रम या निमित्ताने त्या ठिकाणी साजरा होणार आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेला आदिवासी समाजाच्या संस्कृतीचं दर्शन त्यानिमित्त अकोले शहरामध्ये त्यानिमित्त बघायला मिळणार आहे. आणि म्हणून ही सगळी लोक मागच्या वर्षी सुद्धा देखील सुद्धा या भागातून अनेक मुलं, अनेक लोक या प- पट्ट्यातून आली होती. आणि ह्या वर्षीचा उत्सव आता या सगळ्या महिला बिचाऱ्या रोज कामावर जातात. आम्ही त्यांना विनंती केली की आपला सण आहे, तुम्ही आलं पाहिजे. आणि त्यांनी या सगळ्या भगिनींनी आम्हाला शब्द दिला का साहेब आम्ही त्या दिवशी सुट्टी टाकू पुरतो आमच्या सगळ्या मुलांबरोबर आम्ही त्या कार्यक्रमाला येऊ. आणि अशा प्रकारची सगळी तयारी आहे. आज पठार भागातल्या सगळ्या गावांना निरोप देऊन होतील. उद्या मग बाकीच्या गोष्टी आम्ही करणार आहे.
साहेब, थोडा एक वेगळा प्रश्न आहे.
मध्यंतरी काही बातम्या आल्या, काही व्हायरल पण झाले व्हिडिओ, काही जे लोकप्रतिनिधी अकोल्याचे ते म्हणतायत की आम्हाला पण तुमच्या कार्यक्रमामध्ये घ्या. आता कसं काय करायचं?
<laughs> यात आमची काय अडचण नाही, शेवटी समाज म्हणून आम्ही सगळे एकच आहे, तो समाजाचा प्रश्न आहे. फक्त आमचं म्हणणं काय आहे का, समजा आम्ही जर महिन्यापासून जर तयारी करत आहोत कार्यक्रमाची, तर तुम्ही सुद्धा लोकांपर्यंत गेलं पाहिजे, तुम्ही पण लोकांना निमंत्रित केलं पाहिजे. सगळं आम्ही करायचं आणि तुम्ही येऊन फक्त भाषण करायचे आणि श्रेय घ्यायचं निघून जायचं, हे आपल्या बुद्धीला पटत नाही. आणि मग क्लिअर कट माझं म्हणणं आहे का बाबा, समजा आम्ही जी तयारी केलेली, आम्ही म्हणतो आम्ही चाळीस पन्नास हजार लोक त्या कार्यक्रमाला आणणार आहे, आम्ही इतके पण म्हणत नाही. ज्याला वाटतं ना आपण एकत्र करावा, त्यांना प्रत्येकानं जबाबदारी घ्यायची, प्रत्येकानं दहा हजार लोक आणायचे, एकत्र कार्यक्रम करा, आम्हाला काय आमचं काय म्हणणं नाही. समजा पिचड साहेब येत असतील कार्यक्रमाला तर पिचड साहेबांनी दहा हजार लोक आणावेत, तळपाडे साहेब येणार असतील तर त्यांनी दहा हजार आणावेत, भांगरे कुटुंबातलं समजा ते जर सहभागी होणार असतील तर भांगरे परिवारानं दहा हजार लोक आणायचे. आमदार डॉक्टर लहामटे साहेबांना जर समजा त्यांना एकत्रित करायचं आहे तर त्यांनी त्यांची ताकद वापरून त्यांनी दहा हजार लोक आणावे. होऊ द्या ना, लाख दोन लाख लोक जर जमले तर राज्यात तो चांगला मॅसेज जाईल. परंतु आजबाईचं आम्ही, तुम्ही फक्त घरीच थांबायचं, नुसत्या मिटिंगा घ्यायच्या, एकत्रित चार दोन लाखांनी बसायचं आणि आम्ही कार्यक्रम करणार आहे, त्याला अर्थ नाही. शेवटी लोक पण तुम्ही घेऊन आले पाहिजे ना. ही आपली सगळी गोरगरीब लोक आहे, यांना जाऊन त्यांना सांगायचं का आपला सण आहे, लोक येतील ना, तुम्ही गेले पाहिजे. आज आम्ही दीड महिना झालाय, आमच्या काय बुवा आम्ही येड लागले असं नाही ना, आम्ही लोकांपर्यंत जातोय, निरोप देतोय, आम्ही म्हणतोय बाबा तुम्ही कार्यक्रमाला या, त्यांना सगळ्यांना कन्व्हिन्स करतोय, ते बिचारे सुट्ट्या घेतात, बुवा आम्हाला आपल्या कार्यक्रमाला जायचंय. आम्हाला जसं लोक प्रोत्साहन साथ देतात तसं इतर नेत्यांना सुद्धा देतील, परंतु ते कधी तुम्ही सुद्धा ती तयारी करा, करू आपण एकत्र. पण समजा तुम्ही जर लोकच आणणार नसतील आणि काही जबाबदाऱ्या जर घेणार नसतील तर आयत्या पिठाच्या याच्यावर रेघा ओढण्यात मला वाटतं काय अर्थ नाही.
ते आपले आदिवासी बांधव तुम्हाला ठिकाणी बघत असतील त्यांना काय
ह्या आपल्या ह्या मतदारसंघातील मायबाप जनतेला, विशेष करून आदिवासी समाजातल्या सर्व बंधू भगिनीला माझं एक प्रामाणिकपणानं एक आव्हान आहे. खरं तर नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन आपल्या सर्व समाजाचा एक सण आहे. आपण मोठ्या दिमाखामध्ये तो साजरा करतो आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला यावं. आमची जी काही जबाबदारी आहे, घर टू घर जाणं, निरोप देणं, वाडी टू वाडी जाणं, गाव टू गाव जाणं, आम्ही तो प्रयत्न करतोय. परंतु ज्याला समजा आमचे काही निरोप आले नाही, आमच्याकडून तुमच्या घरी तुमच्या वाडीत समजा आम्हाला येता आलं नाही, त्या सर्व बांधवांनी हा निरोप समजून आपण सर्वांनी यावं. आपल्याला आम्हाला तुमची सर्वांची गरज आहे. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये एक भव्य दिव्य अशा प्रकारचा तो कार्यक्रम या ठिकाणी करायचा आहे. अकोला तालुका हा आपल्या सर्वांचा आहे. आपला हा तालुका आदिवासी तालुका आहे. इथं आदिवासी समाजाचे वेगवेगळे कल्चर आहे, वेगवेगळे कलापथक आहे, वेगवेगळे संस्कृतीचे या निमित्तानं आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि आपण सगळे जर आले तर त्याला एक चांगल्या प्रकारचं स्वरूप प्राप्त होईल, म्हणून आपण सर्वांनी यावं अशी आमची सगळ्यांची विनंती आहे.
शेवटचा प्रश्न, पक्षाचा झेंडा आम्हाला पाहायला
नाही, तो समाजाचा कार्यक्रम आहे, पक्ष पार्ट्यांना धरून हा कार्यक्रम होत नाही, तो ओनली आदिवासी समाजाचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाला फडकी झेंडा आणि आदिवासी समाजाचा प्रतीक असलेला झेंडा जो काय असेल तो त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला बघायला मिळेल, बाकी काही राजकीय त्याला स्वरूप नाही.
आम पण येणार आहे, तुम्ही पण या.
एक आदिवासी लाख आदिवासी.
लावा ताकद. एक आदिवासी.
मेंगाळ भाऊसाहेबांचा विषय असा आहे का त्यांनी पूर्व पहिल्यापासून आदिवासी समाज हा त्यांच्याकडे आदिवासी समाज हा त्यांच्याकडे पहिल्यापासूनच आकर्षित असल्या कारणाने आणि त्यांचा आदिवासी समाजावर वर्चस्व आहे. वर्चस्व म्हणण्यापेक्षा हा त्यांचा ल एक हक्काचा लढीवाळपणा असल्यामुळं त्यांच्या त्या हाकेला आदिवासी समाज हा कधी बी जाऊ शक जागा आहे. आणि त्यांच्या ह्या आताच्या ह्या दौऱ्याला हा आमच्या पठार भागातील भरभरून प्रतिसाद असल्यामुळे जा आम्ही जावत जाणार.
अ, जागतिक आदिवासी दिनाच्या संदर्भात मारुतीभाऊ मेंगाळ यांनी पठार भागाचा दौरा केला असता अ, सगळीकडं एक नऊ ज्या नऊ ऑगस्टची तयारी चालू आहे. त्यांच्या माध्यमातून आम्ही पाच ते दहा हजार पठार भागातून लोक अकोला नगरीत जाणार आहोत. अ, एक चांगला उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे आणि हा आदिवासी समाज या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्रित येऊन एक एक विचाराने एक दिलाने अ, साजरा करतो. त्या ब मारुती भाऊंचं मी त्याबद्दल हार्दिक अभिनंदन करतो पठार भागाच्या वतीने.
मी पण अकोल्याला येणार आहे, तुम्ही पण सर्वांनी या, आम्ही पण येणार आहे.
तुम्ही काय काम करतात? कुठून कामाला जाता?
आम्ही कामावर केळवाडीत जातो.
किती महिला आहेत
अ, सगळ्या पंधरा आहे.
मारुती साहेब आले होते, काय निरोप दिला?
मारुती साहेब आले होते, त्यांनी नऊ ऑगस्टला अकोले तालुक्यात आदिवासी निमित्त कार्यक्रमानिमित्त बोलावलं.
तुम्ही जाणार?
हा, आम्ही जाणार.
सुट्टी टाकून जाणार?
<laughs>
ते मध्ये आम्ही पूजेला गेलतो त्या पोराचं.
माझे नाव वामन बबन मेंगा. तर नऊ तारखेला जागतिक आदिवासी दिनानिमित्त अकोल्यात किती गर्दी होईल, मा आमचे सभापती मारुती मेंगाळ यांच्या नेतृत्वाखाली अकोल्यामध्ये किती मोठी सभा होईल याचा काही अंदाज नाही.
सगळ्यांना भीती आहे का?
सगळ्यांना भीती तीच का तालुक्यात किती गर्दी होईल याचाच सगळेजण विचार करतात.
काय कसं नियोजन आहे
नियोजन
इकडून तुम्ही आपल्या पोट्या पट्ट्यातून किती मुलं तुम्ही
इकडून सगळं पठार भागातून सगळे मुलं जाणार आहेत, तरी ते हजाराच्या संख्येत असतील, ते मोजता येणार नाही.
रोज तुम्ही कामं करता, शेतात जाता, एक आदिवासी दिन म्हटल्यानंतर काय बरं भावना येते मनामध्ये? तुम्ही वर्षभर काम करता, त्या दिवशी काय सुट्टी घेणार आहे तुम्ही, कसं करणार आहे?
वर्षभर आम्ही काम करतो, आदिवासी दिनाच्या निमित्त आम्ही आधीच चार पाच दिवस काही कामच करत नाही, त्याचंच नियोजन करत असतो.
मला सांगा, तिथे अनेक नेते आहेत पठारात, तिथं काय कसं वाटतं बरं, अनेक नेते आहेत तिथं.
नाही नाही, आमचा नेता आहे ना मारुती मेंगा, वामन बबन मेंगा.
कोण? आता काय नाव आहे तुमचं,
माझं नाव कुंडली गोविंद काळे.
कसं नियोजन आहे
जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने अ, अकोले तालुक्यामध्ये आमचा स- जागतिक आदिवासी दिन मारुती मेंगाळ साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्षापासून सातत्याने चालत आलेला आहे आणि याही वर्षी अ, अखंड असंख्य लोकसंख्येच्या जमावाने अ,
तो दिन साजरा करणार?
हा आदिवासी जागतिक आदिवासी दिन साजरा करणार आहोत. मारुती मेंगाळ साहेब हे आमचे युवा नेतृत्व नेतृत्व आहे. यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा पठार भागातील विविध वाड्या वस्त्यांच्या
तुम्ही कोणत्या वाडीला राहता?
मी केळेवाडीमध्ये राहतो. भरपूर घुसखोरी व्हायला लागली.
आदिवासी दिन
हो, आदिवासी दिनामध्ये पण आणि आमच्या आदिवासी जाती जमातीमध्ये पण, आरक्षणामध्ये पण सगळीकच घुसखोरी मोठ्या प्रमाणात चालू आहे.
आपण ठाम राहिलो
आम्ही आमच्या नेतृत्वापाशी ठाम आहोतच.
दादा, काय नाव आहे आपलं? मला
माझे नाव शिवाजी शांताराम मेंगाळ. मी पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आमच्या आदिवासी ठाकर समाजामध्ये जे नोकरदार वर्ग आहे त्या नोकरदार वर्गाचा एक उपाध्यक्ष म्हणून काम करतो. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याची सह्याद्री आदिवासी ठाकर ठाकूर समाज जी उन्नती मंडळ आहे त्या मंडळावर पण एक सहसचिव म्हणून काम करतो. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या नऊ जिल्ह्यामध्ये जो आदिवासी ठाकर समाज विभागलेला आहे त्या प्रत्येक वाडीवस्तीवर त्या ठिकाणी जाण्याचा योग आलेला आहे. आणि आमच्या या नगरमध्ये जो अकोला तालुका आहे अतिशय दुर्गम जरी असला, पेसापट्टा जरी असला, परंतु या तालुक्यामध्ये एक उगवतं नेतृत्व म्हणून माजी सभापती मारुती मेंगाळ हे तरुणांच्या गळ्यातील एक ताईत बनलेलं आहे. आणि त्यांच्या नियोजनाखाली येत्या नऊ ऑगस्ट रोजी जो अकोल्यामध्ये भव्य दिव्य असा आदिवासी क्रांती दिन म्हणून नियोजन केलेलं आहे, या नियोजनासाठी पठार भागातील संगमनेर तालुक्यातील जो काही आदिवासी पठार भाग आहे या पठार भागातील लाखो संख्येने आदिवासी तरुण वर्ग त्या ठिकाणी त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहे. आणि अकोल्यामध्ये असं दिसून येतं की अनेक त्या ठिकाणी पार्ट्या त्या ठिकाणी आदिवासी दिना साजरा करणार आहे आणि प्रत्येकजण आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि या नऊ ऑगस्टला दिसून येईल की कोणाची किती ताकद आहे हे मारुती मेंगाळ आपल्या तरुण कार्यकर्त्यासह त्या ठिकाणी किती त्या ठिकाणी समाज जमा करतो आणि येथील इतर जे आदिवासी नेते आहेत किंवा कार्यकर्ते त्यांचं नियोजन कसं पाडणार हे या आदिवासी दिनानिमित्त आपल्या सर्व तरुण वर्गाला दिसून येणार आहे. आणि मी माझ्या आदिवासी बांधवांच्या वतीनं येणाऱ्या सर्व आदिवासी जी काही संस्कृती असते त्या संस्कृतीचं जतन करण्यासाठी आणि सर्वसामान्य तरुण वर्गाला आपला आदिवासी समाज दऱ्याखोऱ्यात कशा पद्धतीनं जीवन जगत आहे याचं मूर्तिमंत उदाहरण आणि ज्या काही रूढी परंपरा लुप्त पावत चाललेलं आहे त्याचं दर्शन व्हावं म्हणून मी मारुती मेंगाळ यांना विनंती करेल की समाजाच्या ज्या काही जुन्या चाली रूढी परंपरा आहे त्याचं सांस्कृतिक दर्शन या कार्यक्रमामध्ये घडवून आणावं अशी एक कळकळीचं आवाहन करतो. आणि मी पुन्हा एकदा पठार भागाच्या वतीनं त्या ठिकाणी अकोले तालुक्यात हा जे काही आदिवासी वादळ निर्माण होणार आहे त्या वादळ त्या ठिकाणी शुभेच्छा म्हणून आमच्या पठार भागातील सर्व तरुण वर्गाच्या वतीनं त्यांना खूप खूप धन्यवाद देत आहे.
हॅलो, इकडं कुठं अकलापूरला ते भेटतील का ते?
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.